जिथे मलिदा मिळतो तिथे ब्राह्मणाने कब्जा केलाय. देशात विविध मंदिरात ब्राह्मणांचे अस्तित्व आहे. अशाच प्रकारे बिहार येथील महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात गेली अनेक वर्ष आहे. त्यांनी आत्ता तरी शहाणे होऊन महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे, असे परखड मत प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना व्यक्त केले. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तहसील कार्यालयासमोर बौद्ध समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी कांबळे बोलत होते. यावेळी आमदार अशोकराव माने यांनी भेट घेऊन पाठिंबा व्यक्त केलाय. प्राध्यापक सर्जेराव फुले, धनपाल गवळी, भंते सिरिसारो, अनागरिक धम्मपाल, वैभव कांबळे, चंद्रकांत सूर्यवंशी, अनिल कांबळे, सुहास लाटवडेकर उपस्थित होते.
जगप्रसिद्ध महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात. जगप्रसिद्ध महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात. BMC Act, BMC Act, BMC Act. Tathagata भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बौद्धांच्या ताब्यात
मिळालंच पाहिजे.
जग बौद्धांच्या ताब्यात. जग
तालुका प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण जे काय आंदोलन केलं ते अतिशय शांततेत आणि सुव्यवस्थित असं आंदोलन केल्याबद्दल प्रशासनातर्फे आपले सगळ्यांचे आभार मानतो. आणि आपलं निवेदनाचा मी स्वीकार केलेला आहे आणि आपली मागणी जी आहे की जगप्रसिद्ध महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे आणि बोधगया मंदिर कायदा 1989 बिहार राज्य सरकार हा कायदा रद्द करावा. दोन्ही मागण्यांबाबत मान्य जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्यामार्फत आपली मागणी शासनाकडे पाठवण्याची मी व्यवस्था करतो.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण बुद्धगया मुक्ती आंदोलना संदर्भात आपण जे व्यापक व्यापक हे हे केले, धरणं आंदोलन केले, त्या धरणं आंदोलनात ज्यावेळेस बाबासाहेबांनी माणगाव परिषदेला जे धम्म 22 मार्चची परिषद घेतली, त्याच पद्धतीनं पहिली सुरुवात माणगावमधून झाली. त्याबद्दल मी माणगावकरांचं जे आलेले जे भीम अनुयायी आहे त्यांचं मनापासून अभिवादन करतो की आपला धम्म बोधगया मुक्ती यशस्वी होईल यात काय तीळ मात्र शंका नाही. पण ज्या बामणाने जिथं जिथं पाय जागा मिळेल तिथं पाय पसरायचा जी प्रयत्न केल्यात, हे बुद्धगया ही बुद्धांची पवित्र भूमी आहे आणि इथून जे लाखो अनुयायी बुद्धगयाला येऊन नतमस्तक होतात, देश विदेशातून भीम बुद्ध भगवान बुद्धाचे अनुयायी तिथं येतात आणि तिथं यांनी कब्जा केला आहे आणि तो कब्जा जर हाणून पाडायचा असेल सर्व भीम अनुयायांनी बौद्ध अनुयायांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन हा लढा मजबूत केला पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुखाचा रस्ता मिळो.
पूर्ण देशभर
महाबोधी विहाराच्या बाबत आंदोलनं चालू आहेत. ह्या आंदोलनाच्या बाबत आम्ही काय मागणी करतोय? आम्ही काय कुठल्या हिंदूंचं मंदिर मागत नाही, आम्ही काय ख्रिश्चनांचं मागत नाही किंवा आम्ही कुठलं मस्जिद मागत नाही. आमचं जे आहे ते आमच्या ताब्यात द्या म्हणतो, एवढीच आमची रास्त मागणी आहे. दुसरे कुणाच्या ह्याच्यामध्ये आम्हाला ढवळाढवळ करायची गरज नाही. त्यामुळं इतर धर्मियानं किंवा ब्राह्मणवाद्यांनी बौद्ध विहारामध्ये सुद्धा ढवळाढवळ करू नये आणि ते तात्काळ सोडावं आणि ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एवढी मागणी आमची आहे. आत्तापर्यंत सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं देशभर शांततेच्या मार्गानं या ठिकाणी आंदोलनं चालू आहे. ती भविष्यकाळामध्ये बुद्धाचं तत्त्वज्ञान आम्ही घेऊन गेलो याचा अर्थ काय आम्ही शांततेनंच करणार अशातला भाग नाही. या ठिकाणी भविष्यकाळामध्ये उग्र आंदोलन करायला लागू नये एवढं शासनानं दखल घ्यावी आणि ताबडतोब त्या ठिकाणी हे महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं अशी आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.
जय भीम. आज या ठिकाणी आपण महाबोधी विहाराच्या संदर्भात आपण उपोषणाला बसलेलो आहोत आणि या उपोषणाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातून, संपूर्ण तालुक्यातून इथं आपण सर्व बौद्ध बांधव एकत्रित झालेलो आहोत. तर शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर जे महाबोधी बौद्धविहार आहे ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. ज्या पद्धतीनं सरांनी सांगितलं, आम्ही दुसरे कशाचीही मागणी केलेली नाही, फक्त आणि फक्त आम्ही आमचे विहार मागत आहोत आणि ते महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात देऊन शासनानं आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी सहभागी आहे आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी ह्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करत आहे.
महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे याचं प्रचंड अशी आंदोलनं भारतामध्ये सुरू आहेत. खरं तर बुद्ध आणि बुद्धानंतर सम्राट अशोकानं 84,000 बौद्ध विहार बांधलेले आहेत या देशामध्ये. ते कुठं गेली? ही सगळ्या बौद्ध विहारामध्ये या ब्राह्मणाने आपल्या खोट्या नाट्या देवांच्या मूर्त्या बसवून त्याचा कब्जा घेतलेला आहे. हे एक आंदोलन चालू आहे बौद्ध विहाराचं. हे यशस्वी झालं तर 84,000 बौद्ध विहारं हे आपणाला घ्यावी लागेल. ह्यांचा काय संबंध? राम मंदिरामध्ये आम्हाला पुजारी म्हणून स्वीकारतात का? ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये आम्हाला घेतात का? त्या त्या धर्माचे तिथे तिथं पुजारी असतात. मग महाबोधी बौद्ध विहारामध्ये ब्राह्मण कसा? हा प्रश्न आज देशामध्ये जगामध्ये उत्पन्न झालेला आहे. आज जगाच्या सगळ्या बौद्ध राष्ट्रांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये ते महाबोधी बौद्ध विहार हे ब्राह्मणांच्यातून मुक्त झालं पाहिजे, त्यांच्या तावडीतून सुटलं पाहिजे. याच्यासाठी आज हातकणंगल्यामध्ये आपण सगळ्यांनी एक त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपण इथं बसलेलो आहे. आणि खरं तर ब्राह्मणाने आता शहाणं व्हावं.
स्वामी विवेकानंदानं आपल्या पुस्तकामध्ये असं लिहिलं आहे, शाण्यासारखं वागा. जर बहुजन समाजाच्या लक्षात तुमच्या कटकारस्थान जर लक्षात आली तर अंगारा जसा फुकून उडवून देतात तसं एक दिवस बहुजन समाज तुम्हाला उडवून देईल, अशा पद्धतीचं वातावरण सध्या तयार झालेलं आहे. सरकार केंद्रात तुमचं असेल, राज्यात तुमचं असेल, पण सत्य ते सत्यच तुम्हाला मानावं लागेल. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं तुम्हाला म्हणावं लागेल. महाबोधी बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यातच मिळालं पाहिजे, ह्याला आता पर्याय राहिलेला नाही. आज भारतामध्ये खेड्यापाड्यावर, तालुक्यावर, जिल्ह्यावर ही प्रचंड अशी आंदोलनं सुरू आहेत. त्याची दखल घेऊन शासनानं लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा, नसेल तर बुद्धांनी कुणाला जाऊन मारू नको ही हत्या होते, पण आमच्यामध्ये घुसून जर कोणाला आणि त्याच्या जर हानाहानी झाली तर त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी 302मध्ये निर्दोष सोडलेला आहे. आम्ही फक्त शांततेनं चाललो याचा अर्थ आम्ही शांत आहे असं नव्हे, शांत आहे असं नव्हे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन आम्ही यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. अशा ह्या आंदोलनाला मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो.